अबे, बे, बे, भो, काय शूटिंग बिटिंग बिला गेलं, बोट फुटलं. बे, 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 बंद कर साल्या.
<laughs>
कुठलं फुटले बोट?
मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आम्ही आलेलो आहोत खास व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी आणि लोकेशन पाहण्यासाठी. आम्हाला आता यानंतर आम्हाला दुसरा लगेच एक व्हिडिओ बनवायचा आहे, तो म्हणजे झिपड्या डॉन म्हणून असा एक व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो, आम्ही या ठिकाणी आलो फक्त खास लोकेशन पाहण्यासाठी आणि पाहत असताना आमच्या मित्राला लगेच काहीतरी एक विनोद सुचला आणि त्या विनोदावर आम्ही एक छोटीशी एक व्हिडिओ बनवलात आणि तो सुद्धा आम्ही या यूट्यूबच्या माध्यमातून टाकणारच आहोत. तर बघा मित्रांनो, पाहत असताना पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला सुद्धा आनंद येईल. आणि आम्ही अशाच लगेच भरपूर असे सारे काही व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत. हा माझा मित्र आहे कैलास टोंगे.
तुमच्या मनोरंजनासाठी.
चांगला काहीतरी कर मनोरंजन. पण हे कसे शूटिंग करायसाठी कशी जागा आहे?
हा जागा बघ, येतच काढू का येतच बघ.
बढिया आहे नाही का?
हा, मी येतो.
म्हणजे याच्यात पिक्चर कसं मस्त आपला शोले वाणी म्हणा.
तू येत राहा इथं.
कुठं मी तेथे राव.
इथं येतो उभा होऊन तू.
बरं ठीक आहे.
मी त्यातून येतो.
हां.
जोऱ्यानं पट्ट पट्ट नाही का?
हां, जोऱ्याने ये.
येतो येता बसतो.
हां.
हा मग येतो, असंच जातो का नंतर रागा रागा.
हां. <laughs> तर बघू हा आता ॲक्टर आपल्याला कशा पद्धतीने शूटिंग करून देतो.
अबे, बे, बे, भो, काय शूटिंग बिटिंग बिला गेलं, बोट फुटलं. बे, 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 बंद कर साल्या.
<laughs>
कुठलं फुटले बोट?
अशी आहे शूटिंग आमची आणि कशा पद्धतीने नाही आता त्याच्या भरोश्यावर चाललेला आहो. हा घे चेन हाताने सगळे करता येते. आता तुझे फक्त पास निघलं पाहिजे ना. मी पाय 1 2 3. आता कसा करशील कसा?
बसतो, लात मारून जातो ना.
हा.
बसतो.
हा.
तू नाही केली तर मग मी नाही करत, लात मारून जाऊन तुझे ना.
मला नाही समजलं तू कसा करते.
आता काय करणार तू?
तू आता ते लात मारली ना, थोडंसं चांगली लात मार.
हा.
अ?
हम्म.
तर त्या दगडाला नको लात मारू, नाही तर बोटं फोडून बसेल भोका.
हो, तेच ना.
हा हा आता घे, बस बस.
तर बोल.
हा.
बोलू का? बोलू का नाही?
हा बस बस ना, बस ना.
बोलायचं का नाही?
का?
बंद कर रे.
हा का बंदच आहे ना वे?
आता बोलत का राहिला आता? हा.
बंदच आहे ना.
बोलत का करायचं?
बोलायचं नाही ना.
हां.
हा आता असं असं राहशील ना.
हम्म. तुला
असं.
येत आहे का मी? हा.
हा येत आहे.
हा, हॅलो. हा जानू, काय करताय? हागलीस का? नाही, तू नाही, मी हागत जा. हो का, तर जा. पॅन्टत हागीन, पण मी आता हागणार नाही. बस बस.
पण आपल्याला हे करा लागलं ना.
का?
त्याला का म्हणते, बाईच्या आवाजात एक रेकॉर्डिंग ठेवा लागते.
नाही तरी चालते ना.
काय?
नाही तरी चालते.
नाही आलं तर चालते. नाही पण तसं नाही ना, आपणच बोलतो, आपणच करतो.
बाईचं टाकता येते ना.
टाकता येते ना, मी आवाज काढतो लागेल तर बाईचा. तसं काही नाही, तर असं टाकून देऊ. हा, जमते घे.
मागं जाऊ.
आपण किती शिना करता माहिती आहे का? ह्या लोटा 2 झाला, लोटा 1 झाला.
इकडं असावं. येतो, येतो, येतो.
आता ह्या जर पिक्चर असं जर काढन तर लोक साले शिवा देईन ना बे, का म्हणन?
थोडं असं हो ना.
आता किती तिथे काट्यात धसू? थांब एक मिनिट.
थोडं मागं जा, थोडं मागं जा.
येथे गड्डा आहे ना बे बाईच्या?
हा, तिकडं शिरायला पाहिजे बरोबर.
कोणकल्ला?
त्यातलं आहे. समोरून आलं पाहिजे.
कोणकल्ला, इकडला फिरवतो की मी?
हे समोर आलं पाहिजे.
हो, हो, करता येते घे, लहान करता येते, मोठं करता येते, घे. हा, घे.
रिंगटोन ठेवायची का?
रिंगटोन ठेवू ना.
हा, तू फोन लाव मला.
कोणता?
फोन लाव तू मला.
बाईचा फोन लाव, थांब आता एक मिनिट.
ते तू त्या आल्यावर फोन रिंगटोन वाजली पाहिजे.
हा. थांब आता. फोन लावू. बाई, एखादा व्हिडिओ लांब ठेवून ना बे, असा व्हिडिओ टाकता येते की मोबाईलवरून. बाई, एवढ्या मांगा आहो का आपण?
रिंगटोन टाकता येते का?
रिंगटोन सगळंच टाकता येते. हा घे. आता चालला हा. अशी ऍक्टिंग करावं लागेल नाही?
आताच फोन आहे आता.
अबे, सूर्यकिरणानं काही दिसत नाही ना ते. तिकूनच चांगलं दिसे.
मग कसं तिकून येऊ का?
तिकून नाही, मला तिकून उभं राहावं लागते.
मग जाताना मग असा फेस आला पाहिजे.
कोणाकडं?
माझा पूर्ण.
हो, तू आणता येते तू.
मी असं चालू देतो.
इकून पाय, तूच पाय, ये.
हो, हो, इकडून.
शूटिंग अशी आहे पहा मित्रांनो, एका शूटिंगसाठी इकडे तिकडे अशी आहे शूटिंग आमची. तर बघू हा आता ऍक्टर आपल्याला कशा पद्धतीने शूटिंग करून देतो आणि कशा पद्धतीने नाही. आता त्याच्या भरोश्यावर चाललेला आहो. हा घे चेन, बस. हा या.
आता निघाला.
डबल घे.
डबल. आता चालला कुठं? कुठं चालला? घराकडनं गाडी कोण मी चालवणार. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आमची शूटिंग होत असतात. मित्रांनो, आता आम्ही या ठिकाणी बरेचसे लोकेशन घेतलेले आहे, पाहिलेले आहेत. पाहिल्यानंतर आम्ही लगेच या दुसऱ्या व्हिडिओसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. प्रयत्न करणार म्हणजे प्रयत्न केलाच आहेत, प्रयत्न केलाच म्हणजे व्हिडिओ काढणारच आहोत. अशा प्रकारे आमचे होत असतात शूटिंग वगैरे. आता आम्ही घेतला आपल्या हातचा लोटा, लोटा 2 लोटा 1 पाहिलेच असेल, नसेल पाहिले असेल ज्याने तर आमच्या यूट्यूब चॅनलवरती आहेत लोटा 1 म्हणून आणि 2 म्हणून. 2ला आम्ही नाव दिलं आहे वैताग. असे दोन्ही चित्रपट आम्ही.